आजचा दिवस गाजला तो Ramdas Kadam यांनी बाळासाहेबांच्या बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूबाबत केलेल्या एका विधानानं. बाळासाहेब ठाकरेंचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा दोन दिवस त्यांचा मृतदेह मातोश्रीमध्ये का ठेवण्यात आला होता असा सवाल Ramdas Kadam यांनी केला. Ramdas Kadam यांच्या दाव्यांना सहमती दर्शवत Nitesh Raneंनी बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूचा मुद्दा थेट स्वित्झर्लंडपर्यंत नेलाय. अर्थात त्यावर ठाकरे गटाकडून जोरदार प्रत्युत्तर आलंय. नेमका हा वाद आणि यावरचे आरोप प्रत्यारोप कसे रंगले आपण पाहूयात.
दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही?
आता ह्यांच्या तोंडामध्ये कुणी जर शेण कोंबला असेल,
कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते?
तुम्हाला आम्हाला मोठं केलं ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, त्यांच्याशी बेमानी अशा प्रकारचं वक्तव्य करत.
बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं, कधी झालं, त्यामध्ये सही कुणाची होती, कोणाचं नाही माहिती.
सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा हाच तो दिवस बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं. आता त्याला तेरा वर्ष उलटली. तेरा वर्षानंतर बाळासाहेबांच्या मृत्यूवरून शिवसेनेच्या नेत्यांमध्ये सुरू असलेला हा सामना. शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यात ज्या ज्या नेत्यांची भाषणं झाली त्या सगळ्या नेत्यांचं एकमेव टार्गेट होतं ते म्हणजे उद्धव ठाकरे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते Ramdas कदमांनी त्यांच्या भाषणात अत्यंत गंभीर आरोप केला. तो आरोप म्हणजे बाळासाहेबांचा मृत्यू झाल्यानंतर दोन दिवस त्यांचा मृतदेह मातोश्रीत का ठेवला? या भाषणात Ramdas कदमांनी सात प्रश्न विचारले. शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं? शिवसेना प्रमुखांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीत का ठेवला? मातोश्रीमध्ये तुमचं अंतर्गत काय चाललं होतं? बाळासाहेबांच्या हाताचे ठसे कशासाठी घेतले? बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कुणी केलं? बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कधी झालं? आणि बाळासाहेबांच्या मृत्यूपत्रावर सही कुणाची आहे?
शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीमध्ये ठेवली होती, कळा माहिती. जबाबदारीने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मोठं विधान करतोय. होय, शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत, आज त्या डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पगावना विचारून घ्या. दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही? काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस, आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस, आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते? काय नेमकं होतं? सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये.
आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे, बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं, कधी झालं, त्यामध्ये सही कुणाची होती, काढा सगळी माहिती, काढा सगळी माहिती.
Ramdas Kadam खरं तेच बोलले असं म्हणत नितेश राणेंनी रामदास कदमांच्या आरोपांना दुजोरा दिलाय. कदमांनी केलेल्या आरोपांच्याही पुढे जात राणेंनी आणखी एक प्रश्न विचारलाय, तो म्हणजे बाळासाहेबांच्या मृत्यूवेळी स्वित्झर्लंडहून कोण येणार होतं?
हो, पण खरंच आहे ना ते. उद्धव ठाकरे याचं उत्तर द्यावं. स्वित्झर्लंडला कोणाला पाठवलेलं होतं, स्वित्झर्लंड वरून कोण येण्यासाठी थांबलेलं आणि म्हणून आदरणीय अ, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंसाठी सगळी ती प्रक्रिया उशीर करायला लावली, याचं उत्तर उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यायला पाहिजे ना. Ramdas Kadam साहेबांचा बाण अतिशय योग्य दिशेने चाललाय, याचं उत्तर दिलं पाहिजे. स्वित्झर्लंडच्या कुठल्या फ्लाईटवरून कोण येणार होतं, त्यासाठी कोण वाट पाहत होतं, कुठल्या कागदपत्रासाठी, कुठल्या प्रॉपर्टीसाठी उशीर केला, उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे.
Ramdas कदमांनी बाळासाहेबांच्या मृत्यूसंदर्भात केलेला हा आरोप ठाकरे सेनेच्या चांगलाच जिव्हारी लागलाय. त्यामुळे ठाकरेंच्या सेनेचे नेते Ramdas कदमांवर तुटून पडलेत.
आम्ही मातोश्रीवरती होतो, बाळासाहेबांच्या पूर्ण आजारपणामध्ये आम्ही तिथे होतो, शेवटपर्यंत होतो, आम्हाला माहिती आहे. आता ह्यांच्या तोंडामध्ये कोणी जर शेण कोंबला असेल भीतीपोटी आणि ते आता उगाळत असेल तर तुम्ही काय करणार? शिवसेना प्रमुखांना जाऊन एक दशक लोटत आहे, शिवसेना प्रमुखांना शंभर वर्ष आता होत आहे आणि अशा प्रकारची वक्तव्य करणं हा ज्या शिवसेनेनं तुम्हाला आम्हाला मोठं केलं, मी म्हणत नाही तुम्हाला आम्हाला मोठं केलं ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, त्यांच्याशी बेमानी अशा प्रकारचं वक्तव्य करत.
अशा पद्धतीचे हे रामदास कदमांसारखे बामदास कदम, छमछम बारवाले, महिलांच्यावर महिलांनी कमवायचे पैसे आणि ह्यांनी उडवायचे, ज्याला म्हणतात, त्या गिरी करणाऱ्या माणसांकडून अशा प्रकारचेच उद्गार आपल्याला अपेक्षित असतात. यापेक्षा त्यांच्याकडून चांगलं प्रबोधन, चांगले विचार, ज्या शिवसेनेनं बत्तीस वर्ष याला लोकप्रतिनिधी केलं त्याचे कुठंतरी कृतज्ञता यांच्याकडून व्यक्त होणार नाही, कारण ही कृतज्ञ माणसं आहेत.
बाळासाहेबांच्या मृत्यूच्या वेळी शिवसेना एकसंध होती. त्यावेळी बाळासाहेबांच्या मृत्यूबद्दल कुठलीही चर्चा किंवा आरोप झाले नाहीत. आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर बाळासाहेबांच्या मृत्यूचंही राजकारण सुरू झालंय. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण एवढ्या गलिच्छ पातळीवर गेलं नव्हतं असं नेत्यांना वाटतंय.
आम्ही राजकारणात एकामेकावर टीका टिप्पणी करायला नाही आलो, देशामध्ये चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही आलेलो आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी इतकी गलिच्छ होईल असं मला कधीच वाटलं होतं. मी याच्यावर कधी बोलणारही नाही असल्या घाणेरड्या आरोपांवर.
सत्तेच्या समसमान वाट्यापासून ते अनेक गोष्टींपर्यंत मातोश्रीच्या चार भिंतीमध्ये काय घडतं याबद्दल वेगवेगळे आरोप केले जातात.
आता बाळासाहेबांच्या मृत्यूच्या वेळी नेमकं काय घडलं याबाबत नवा गौप्यस्फोट करून कदमांनी नवी चर्चा सुरू करून दिली आहे आणि त्यानिमित्तानं नवं राजकारणही सुरू झालंय. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.